नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आपलं प्रकरण चाललंय पस्तीसावं, बेसास कौ अंग. आपण दोहे घेणार आहोत तीन ते पाच आणि आपला हा भाग चाललाय दोनशे चौदावा. प्रथम आपण तिसरा दोहा ऐकूयात.
रचनाहार कुची नीले खेबे क्यों कहाँ रोई, दिल मंदिर में पैसा करी तानी पछेवडा सोई. रचनाहार कुची नीले खेबे क्यों कहाँ रोई, दिल मंदिर में पैसा करी तानी पछेवडा सोई. रचनाहार कुची नीले खेबे क्यों कहाँ रोई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. चिन्ही ले म्हणजे ओळख, खैबे म्हणजे खाण्यासाठी. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हे मनुष्या, त्या रचनाकाराला किंवा निर्माणकर्त्याला ओळख तू. तू फक्त खाण्यासाठी कशाला रडतोयस? मनरूपी मंदिरात ब्रह्माला ओळखून विश्वासरूपी चादर ओढून खुशाल निश्चिंत हो. कबीर इथे सांगतात की मनुष्य सांसारिक आवश्यकतांच्या परिपूर्तीसाठी व्यर्थ जीवन फुकट घालतो. ज्याने हे शरीर निर्माण केलेलं आहे त्या कर्त्या करवित्याचं स्मरण केलं पाहिजे, त्याचा साक्षात्कार करून घेतला पाहिजे, त्याच्यावरच आपल्या जीवनाचा सर्व भार सोपवला पाहिजे. ताणी पछवेडा सोयी म्हणजे चादर ओढून खुशाल झोपावं, अर्थातच निश्चिंत व्हावं. एकदा का आपल्या जीवनाचा लगाम परमेश्वराच्या हातात सोपवला की मग कामच संपलं चिंतेचं. मग फक्त दिल मंदिरमय पैसी करी म्हणजे हृदयरूपी मंदिरात त्याची स्थापना करून त्याच्याच स्मरणात राहायचं. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
खाण्यासाठी कशा सरडतो ओळख रचनाकार, हृदय मंदिरी ठेवून त्यासी निद्रा घे खुशाल.
खाण्यासाठी कशास रडतो ओळख रचनाकार. हृदय मंदिरी ठेवून त्यासी निद्रा घे खुशाल. खाण्यासाठी कशास रडतो ओळख रचनाकार.
पुढचा चौथा दोहा ऐकूयात.
राम नाम करी बोहडा बीही बीज अघाई. अतिकाली सुका पडे तो निरफल कदून जाई. राम नाम करी बाहडा बाही बीज अघाई. अतिकाली सुका पडे तो निरफल कदून जाई. राम नाम करी बाहडा बीही बीज अघाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. बोहडा, बोहडा म्हणजे बी पेरण्याची नळी. बाही म्हणजे बीज. अघाई, अघाई म्हणजे भरपूर. दोह्याचा अर्थ ऐकूयात. राम नामरूपी बी पेरण्याच्या नळीने कर्मरूपी बीज मनापासून पेर. जर कदाचित दुष्काळ पडला तरीही या शेतीचं फळ तुला अवश्य मिळेल. शेती कधीही निष्फळ होणारच नाही. गहू वगैरे धान्य पेरण्यासाठी बांबूची बनवलेली एक नळी असते. त्यामुळे बीज एका ओळीत आणि ठराविक अंतरावरच पडतं. कबीर रामनामाला या बीज पेरायच्या नळीची उपमा देत आहेत. रामनामरूपी नळीने बीज पेरायचं आहे ते मनरूपी शेतात. त्यामुळे त्या बीजाची अखंडपणे मनरूपी शेतात पेरणी होईल. लौकिक शेती ही पावसावर अवलंबून असते. अतिकाल आला असता म्हणजे जर दुष्काळ पडला तर शेतातील बीज रुजत नाही किंवा अति पाऊस पडला तरीही हातातोंडाशी आलेलं पीक जमीनदोस्तच होतं आणि धान्य काही पदरी पडत नाहीत. पण रामनाम रूपी शेती मात्र आंतरिक जगताशी संबंधित आहे. अतिकाल, अतिकाल म्हणजे अंतकाळ, अंतकाळ आला तरीही नक्कीच फलदायी होते आणि म्हणूनच श्रद्धापूर्वक या रामनामरूपी बीजाची पेरणी करायला हवी. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
राम नाम रूपी बीज मनामध्ये भरपूर तू पेरी. अंतकाळ तो कठीण आला तरी न निष्फळ होई. राम नाम रूपी बीज मनामध्ये भरपूर तू पेरी. अंतकाळ तो कठीण आला तरी न निष्फळ होई. राम नाम रूपी बीज मनामध्ये भरपूर तू पेरी.
पुढचा पाचवा दोहा ऐकूयात.
चंतामणि मन में बसई सोई चित में आणी. बिन चंत्या चंत्या करे इहै प्रभु की बाणी. चंतामणि मन में बसई सोई चित में आणी. बिन चंता चंता करे इहै प्रभु की बाणी. चंतामणि मन में बसई सोई चित में आणी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. चंतामणी म्हणजे चिंतामणी, बाणी बाणा, प्रकृती किंवा स्वभाव. दोह्याचा अर्थ ऐकूयात. तो चिंतामणी मनात राहतो, त्याला आपल्या ध्यानात आण. तो परमात्मा चिंतामुक्त असून सुद्धा सर्वांची चिंता करतो. हा तर त्याचा स्वभावच आहे. चिंतामणी हा एक विशेष प्रकारचा मणी आहे. तो हातात घेऊन ज्या वस्तूची इच्छा करावी ती वस्तू प्राप्त होते, अशी तर त्याची ख्यातीच आहे. कबीरांनी चिंतामणीवर परमात्म्याचं रूपक केलेलं आहे. चिंता जशी सर्वदा मनात असते तसंच तो चिंतामणी रूपी परमात्मा सुद्धा मनातच आहे. तेव्हा चिंता करत बसण्यापेक्षा त्या चिंतामणीचं ध्यान करावं. मनाच्या सर्व वृत्ती त्याच्याकडेच एकवटाव्यात. वास्तविक परमात्मा चिंतामुक्त आहे, परंतु तरीही तो सर्वांची चिंता करत असतो. हा तर त्याचा स्वभावच आहे. आपली मुलं आपल्यापासून वेगळी झालेली त्याला आवडतच नाहीत, पण जीव परमपित्याला ओळखतच नाही आणि संसार चिंता मात्र करत राहतो. त्याऐवजी जर त्याने त्या चिंतामणीचं चिंतन केलं तर त्याला चिंता करावीच लागणार नाही, कारण कारण तोच सर्वांचं हित चिंतित असतो. आता आपण ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा आपला भाग आपण इथे संपवूयात.
चिंतामणी तर मनात आहे तोच सदा तू चिंती. चिंतामुक्त असून चिंता करीतसे सर्वांची. चिंतामणी तर मनात आहे तोच सदा तू चिंती. चिंतामुक्त असून चिंता करीतसे सर्वांची. चिंतामणी तो मनात आहे तोच सदा तू चिंती.